मेष राशी. लपलेले शत्रू तुमच्या विरुद्ध सक्रिय होऊ शकतात. तुमच्या मनात नवीन योजनांचा प्लॅन कराल. वडिलांसोबत तुमचे संबंध बिघडू शकतात. रिअल इस्टेटशी संबंधित व्यवहारामध्ये सावध राहा. विरोधकांमध्ये तुमचे वर्चस्व वाढेल. वृषभ राशी. आज तुम्ही कोणालाही कोणतेही वचन देऊ नका. तुम्ही तुमची मालमत्ता विकण्याचा विचार कराल. प्रेमविवाहाबाबत कुटुंबात विचार होऊ शकतो. अडकलेले काम एखाद्या मध्यस्थीमुळे पूर्ण होऊ शकते. आज तुमचे बोलणे खरे ठरू शकते. मिथुन राशी. कामाच्या ठिकाणी मोठा बदल करावा लागू शकतो. तुमच्या मुलांच्या वर्तनावर नियंत्रण ठेवा. एखाद्या धार्मिक कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. आज तुम्ही घरकामात खूप व्यस्त असाल. मार्केटमध्ये थोडेफार नुकसान होऊ शकते. कर्क राशी. आज तुम्ही बिघडत चाललेले नातेसंबंध सुधारू शकता. मनोरंजनावर जास्तीचे पैसे खर्च होतील. पती पत्नीने परस्पर प्रेम आणि सुसंवाद राखला पाहिजे. तुम्ही खाण्याच्या सवयींमध्ये बदल करू शकता. वाहन चालविताना आज काळजी घ्या. सिंह राशी. आज तुम्ही खूप आनंदी राहणार आहात. नवीन संपर्कामुळे तुम्हाला फायदा होईल. आज तुम्हाला काहीतरी मौल्यवान मिळू शकते. कामाच्या ठिकाणी तुम्ही निष्काळजी राहू नका. मार्केटमध्ये भावनेपेक्षा व्यवहाराने काम करा. कन्या राशी. तुमच्या सामाजिक कौशल्यांचे कौतुक केले जाईल. कर्जाच्या व्यवहारात तुम्हाला फायदा होईल. घरात शांती आणि आनंद असेल. लोक तुमच्या कामगिरीचे कौतुक करतील. ऑनलाईन प्रकल्पांमध्ये तुम्हाला यश मिळेल. तूळ राशी. आज तुम्ही घाईघाईने कोणताही निर्णय घेऊ नये. काही लोक तुमचा अपमान करू शकतात. मार्केटमध्ये धोकादायक गुंतवणूक करू नका. व्यवसायात तुम्हाला एकापेक्षा जास्त संधी मिळू शकतात. आईच्या तब्येतीची आज काळजी वाटेल. वृश्चिक राशी. कामाच्या ठिकाणी सकारात्मक बदल होऊ शकतात. अचानक आर्थिक लाभ होण्याचीही शक्यता आहे. लोक तुमच्या चांगल्या कामाची चर्चा करतील. तुमचा प्रियकर तुमची खूप काळजी घेईल. तुमचे आरोग्य पूर्वीपेक्षा खूप चांगले असेल. धनुराशी. सामाजिक कार्यात सहभागी होऊ शकता. कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या वागण्याने नाराज असाल. इतरांना मदत केल्याने तुम्हाला शांती मिळेल. तुमचा स्वाभिमान जपण्याचा प्रयत्न करा. काही चांगल्या बातम्या तुमचा उत्साह वाढवतील.
मकर राशी. तुमची प्रलंबित कामे आज पूर्ण होतील. तुमच्या बोलण्यातील सौम्यता आदर मिळवून देईल. सासरच्या घरात काही शुभ कार्यक्रम होऊ शकतात. वैवाहिक जीवनात परस्पर प्रेम आणि विश्वास वाढेल. परदेश प्रवासात समस्या येण्याची शक्यता आहे. कुंभ राशी. आज तुम्ही कोणतेही महत्त्वाचे काम सुरू करू नये. व्यवसायात नुकसान होण्याची शक्यता आहे. विद्यार्थी काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करतील. नाक, कान आणि घशाशी संबंधित समस्या जाणवेल. मार्केटमध्ये विनाकारण वेळ घालवू नका. मीन राशी. नोकरीच्या ठिकाणी काही वेगळे प्रयोग करू शकता. नातेवाईकांकडून खूप प्रेम आणि आदर मिळेल. तुम्हाला जुन्या मित्राकडून मदत मिळेल. कुटुंबात आनंदी वातावरण असेल. अचानक एखादी बातमी कानावर पडेल.